सगळ्यात पहिली गोष्ट पाहायची म्हणजे आता आता काय ना, हे आमचे कॅरेक्टर रोल्स आहेत, हे काय आमचे हिरो हिरोईनचे रोल नाही आहेत.
हां.
कॅरेक्टर रोल असल्यामुळे मी पूर्वी काय करायचो, कॅरेक्टर रोल हे फक्त मुलीच्या बापाचे करायचो.
हां.
म्हणजे गेली पन दहा पंधरा वर्ष मी मुलीच्या बापाची कामं करत का करत होतो, कारण मुलीच्या वडिलांचं काम केल्यानंतर एकदा मुलगी साखरी सासरी गेली की मग आमचं काम कमी होतं आणि ते मला कमी झालेलं हवं असायचं, कारण मी नाटकांच्या गडबडीत खूप असायचो.
हां. हां. हो.
मी नाटकं दिग्दर्शित करतो, नाटकात कमी काम केले, पण माझे दिग्दर्शनाची बेचाळीस नाटकं झाली आणि ते करायला मला वेळ मिळावा म्हणून मी मुलीच्या वडिलांचं करायचो, पण लवकर काम संपायचं. आता हे पहिल्यांदा मला मुलाच्या वडिलांचं एक दहा पंधरा वर्षांनी आलेलं आहे आणि ही जी संस्था आहे त्याचे जो प्रोड्युसर आहे तो जो विद्या पाठारे आहे, विद्या पाठारे हा सिरियलमध्ये येण्याच्या आधीपासूनचा माझा मित्र आहे आणि त्यांनी माझा सगळा प्रवास बघितलेला आहे आणि त्याला बऱ्याच वेळा त्याच्या सिरियलमध्ये मीच लागतो. कुठलाही तो म्हणाला, राजन मी तुला कुठल्याही ह्याला बोलवी ना, काय तर ह्या वेळेला तुला मुलाच्या बापाचं काम देतो. म्हटलं पण कुठे करणार आहेस शूट? मी करतो मुलाच्या बाप, कुठे? तो म्हणाला ठाण्यातच. अरे म्हटलं बेस्टच, मी ठाण्यातच राहतो, त्यामुळे मी हो म्हणालो. आणि ते काम इतकं चांगलं आहे ना की हे म्हणजे कॅरेक्टर इतकं छान आहे की ती सरळसोट मुलाचा बाप नाही आहे, खूप ट्रिकी कॅरेक्टर आहे माझं, कारण मला मुलं दाखवलेली आणि माझी बायको मुलगा लहान असतानाच गेलेली, त्यामुळे मुलांना वाढवण्याचा प्रश्न माझ्यावर होता.
हां. हां.
आता तीन मुलं, त्यातला एक मुलगा मोठा झाला, त्याचं लग्न झालं लवकर, त्यामुळे सून आली घरात, त्यामुळे ती त्या मुलांसाठी आईप्रमाणेच होती. लहान असताना आई गेलेली त्यांची, त्याच्यानंतर ही सून जी मोठी आली ती ह्या दिरांना मुलासारखंच वागवलं. त्यामुळे मी इतका ह्या सगळ्या ह्याच्यात कॅरेक्टरमध्ये असं असतं की मला खूप काही एक आता करायला लागणार नाही, जी मुलांना सांभाळणं वगैरे असतं, कारण मुलं मोठी झालेलीच डायरेक्ट दाखवलेली.
बरोबर.
त्यामुळे ह्या अशा कॅरेक्टरमध्ये मला एक विचित्र अशी एक घटना आमच्या घरात घडली आहे की ज्याच्यामुळे मला टेन्शन यायला लागलेलं आहे माझ्या मुलाचं.
हां.
आता तुम्हाला हे सांगणं मला ओके, आता सिरियल आमची ऑन एअरच जाणार. सगळ्यात मोठा मुलगा आहे तो आता दिसतच नाही आहे सिरियलमध्ये, की तो लग्न होऊन एक दीड वर्षात घर सोडून अचानक निघून गेला आणि त्याची ही मोठी सून आत्ता एकटी राहते घरात.
हां. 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 हां.
त्यामुळे तिने नाही घर सोडलं, तिने ह्या उरलेल्या दोन मुलांकडे बघितले, भले ती छोटे दीर आहेत तिचे, पण ती मुलं सांग मुलांसारखी म्हणजे मुलं आहेत तिला जणू काय ती, अशा पद्धतीने तिने वाढवलेलं आहे.
हां. हां.
त्यामुळे त्या मुलाचं म्हणजे जो गेलेला मुलगा आहे घर सोडून, त्याचं एक टेन्शन आहे मला सतत.
हां.
माझा स्वतःचा व्यवसाय असा दाखवला आहे की मी क- कोकणचा मेवा विकण्याचा माझा मोठा बिझनेस आहे.
हां.
आणि ह्या ह्याच्यात मला माझी दोन मुलं आत्ता जी आहेत, एक गेलेला सोडून मला तीन मुलंच आहेत, एक गेला आहे मोठा, तर उरलेली दोन आहेत, त्यातला त्यातला एक मोठा आणि धाकटा.
हां. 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 हां.
धाकटा आहे तो मला जाम मदत करतोय माझ्या बिझनेस, पण ज्याचं आता लग्न ठरलेलं आहे त्याचा खूप गोंधळ झालेला आहे आयुष्यात आणि तो गोंधळ सोडवताना आमच्या नाके नऊ येत आहे.
हां. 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 हां.
आणि हा सगळा प्रॉब्लेममधला सोडवण्याच्या ह्याच्यातलं ते सेंटर कॅरेक्टर मी झालेलो आहे आणि त्यामुळे ते मला कॅरेक्टर इतकं आवडलं आणि खूप वर्षांनी मला हे असं चांगलं कॅरेक्टर मिळालं आणि त्यामुळे मग मी ते केलं आणि चांगलं होतं आता ते.
हं. हं. मला सांगा, नवीन पिढीसोबत काम करताय, त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे?
मी गेली कित्येक वर्ष, आता तेव्हा जी नवीन पिढी होती ती आता थोडी जुनी होत गेलेली, पण आत्ता आलेली पिढी आहे ती अगदीच नवीन आहे.
हां. हां.
पण ती जरी नवीन असली ना तरी त्या सगळ्यांनी छोटं मोठं सगळीकडे काम केलं.
हो.
अचानक कोणी कॅमेरासमोर आलेले नाही आहे, सगळ्यांनी कामं केली आणि ते कळतं.
हां.
आमच्या काळात कसं होतं ना, आम्ही जेव्हा करायचो तेव्हा कॅमेरासमोर जाताना कॅमेरा नमस्कार करून वगैरे आम्ही कर आता नाही कोण नमस्कार वगैरे कॅमेराला करत.
हो.
आता मला मला स्वतःला नमस्कार करायचं आणि करेक्ट काम करायचं.
बरोबर.
त्यामुळे ते देव आणि हे ते कल्चर आता नाही राहिलं.
हां.
किंवा मग कॅमेरामनला भेटणं, त्याला विश करणं, आता तो कॉन्फिडन्स वेगळाच आहे त्यांचा की मी करेक्टच काम करणार आता जे काय करतोय ते, फक्त मला लेफ्ट राईट जे काय असेल ते डिरेक्टर सांगतो तेवढंच मला सजेशन द्या, बाकी जे काय तुम्ही लिहून दिलेत मला ते जे मी एकदा डिरेक्टरला बोलून दाखवणार आहे ते करेक्ट आहे की नाही ते एकदाच सांगा, मग मी करतो माझं.
हं. बरोबर. बरोबर. हां. हां. बरोबर.
कुठलाही डिरेक्टर डिरेक्टरप्रमाणे करा असं नाही सांगत, त्याला जे हवं असतं ते तो करून घेतो.
हां.
आणि ही हल्लीची पिढी त्याला जे हवं असतं ना ती नाईंटी पर्सेंट करेक्टच करेल.
हां.
म्हणजे मुलं असो मुली असो. आता माझी ही दोन मुलं दाखवलेली आहेत, आता ही दोन मुलं ह्या दोघांनी कामं केलेली आहेत, असं नाही की पहिल्यांदा आलेली.
बरोबर.
त्यातला एका जो धाकटा मुलगा दाखवलेला नीरज ज्याचं नाव आहे, तो तर आधीच्या सिरियलमध्ये सुद्धा होता माझ्याबरोबर.
हां.
त्यामुळे ही काही नवीन जनरेशन नाही आहे, ही सीझन्ड आहे छान, म्हणजे चांगल्या अर्थाने ते व्यवस्थित करून ते इथे कॉन्फिडंटली आलेले आहेत.
हां. हां. हां.
त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करताना मला असं वाटतं की मी एक कण कमी आहे की काय, कारण ते इतके तयारीचे.
हां.
त्यामुळे मला त्यांच्याबरोबर जर का त्या लेवलला जायचं असेल, पण ते कुठेही दर्शवत नाही, की काय यार काय कुठेही नाही.
बरोबर.
अर्थात मी माझ्याकडनं पण चांगलं करत असेल, पण ती ही पिढी अशी आहे ना, ती वेल सगळं वाचलेलं आहे त्यांनी, सगळं छान बघतात, सगळे इंटरव्ह्यू वगैरे पण त्यांनी सगळीकडे सोशल मीडियावर बघितलेले असणार सगळ्यांचे.
हां.
त्यामुळे त्यांना त्या प्रत्येक समोरच्या येणाऱ्या सिनियर कॅरेक्टरची साधारण माहिती असणार.
बरोबर.
त्यामुळे हे माझ्यासाठी नवखे नाहीत. मी पहिल्या दिवसापासूनच ते मला माझ्या नावाने हाकच नाही मारत, आप्पाच, जे कॅरेक्टरचं माझं नाव आहे ते आप्पा नावानेच हाक मारत.
ओके. हां. हां.
आणि मी सुद्धा असं आहे ना की मी त्यांच्या वयाचा होऊन जातो.
बरोबर.
म्हणजे तुम्ही ऑफ the stage बघितलं, जेव्हा आम्ही इथे असतो तेव्हा आमची धमाल म्हणजे मी त्यांच्यासारखाच असतो आणि ते तसंच राहायला पाहिजे.
हां. हां. हां.
मी जर का माझ्या काळातलं सांगायला टिचकी वाढून तुम्हाला सांगतो, हे असे नाही बोलायचे आमचे, नाही, हे चुकीचंच आहे मी त्या काळातलं सांगणं, कारण ते तो काळ होता, हे सगळं जनरेशन बदललं.
हां. हां. बरोबर.
पण हे इतके हुशार आहे, इवन ही मुलं मुलीसुद्धा आत्ता ह्याच्यातल्या ज्या आहेत, म्हणजे आता माझी सून होऊन येणार आहे, त्याच्यानंतर एक आणखीन एक मेन कॅरेक्टर आहे की जे तुम्हाला कोणाला माहीत नसेल, की जे येईल आता, की जे सारखं सारखं आता दाखवत नाही आहे, तर ते येणारच आहे, ते तर सॉलिड कॅरेक्टर आहे.
हां. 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 बरोबर. हां. बरोबर. बरोबर. हां.
तर त्या ह्या सगळ्या मुली ह्या सगळीकडे कामं करून मिनिमम तीन दोन तीन दोन तीन रि सिरियल करून आलेल्याच आहेत.
बरोबर.
त्यामुळे ते खूप इतकी मजा येते, मी तुला सांगू ना, मला या सगळ्यांबरोबर. पण म्हातारे कोण माझ्याबरोबर आले ना, मग माझं डोकं फिरतं. सिटीजनच्या कुठल्याही ग्रुपमध्ये नाही, आमच्या सोसायटीत नाही कुठे, मला इतके मेसेजेस येतात, तुम्ही या ना, झालं तुमचं वय आता.
हां. आता वय झालं नाही बोलायचं.
पण हट, हा वय माझं झालं, पण मी नाही त्या वयाचा झालो, तुम्हाला वाटत असेल. त्यामुळे एकही सिनियर सिटीजनचा ग्रुप मी जॉईन नाही केला.
हां.
मला इतके घरातले पण माझे, अरे ते किती चांगले झाले आहेत, म्हटलं मला नाही, ते चांगलं बोलत असतील, पण म्हटलं मला यंगस्टरमध्येच राहायचं आहे, तरच मी तरुण राहणार शेवटपर्यंत.
हां. बरोबर.
नाही तर लवकर, आता मी सत्तर कंप्लीट झालं आहे माझं.
वाटत नाही सर.
हे तू बोलायचं म्हणून बोलतेस का, तुझ्या डोळ्यात दिसलं मला ना.
नाही सर, खरंच. नाही सर. सर खरंच नाही.
तर ते असण्यामागचं कारण ना, खाणं पिणं तर आपण छान खातोच, पण तुम्ही कसे बिहेव करता, तुम्ही कुठल्या लोकांच्यात असताना, ते खूप चांगलं.
बरोबर. हां.
आता ह्या प्रोफेशनमध्ये असल्यामुळे मला ही सगळी मंडळी यंगस्टर्स भेटतात.
बरोबर.
जर मी कुठेतरी असं नोकरी करत असतो, नोकरी सोडली, झाली माझी नोकरी, थर्टी फोर इयर्सची नोकरी झाली बँकेत, पण आता तेव्हापासून मी जे हे जे प्रोफेशन बँकेत असल्यापासून करतो मी, त्यामुळे मी ह्या लोकांच्यात इतकं आहे ना, मला तिथे म्हाताऱ्यांच्यात जावंसच वाटत.
बरोबर. हां. हो.
तर तरुणांच्यात राहिलो तरच मी तरुण राहणार आहे, शरीराने नाही येणार पण नाही. म्हणजे इवन मी हे माझं प्रोफेशन सोडल्यानंतर सुद्धा हे मला खूप देणार आहे पुढे.
हां.
शंभराच्या पुढे मी जगणार आहे मी ठरवलेलंच आहे. इतकी वर्ष मला पुढे ते यंग ठेवणार आहे हे जनरेशन.